नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY वरती पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज एक तारीख आहे, आजचा महिन्याचा दिवस सुरुवात आहे मित्रांनो एक ऑगस्ट, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आजचे आपल्याला महत्त्वाचे घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, आणि जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गोष्ट नवनवीन तुम्हाला माहिती मिळेल. मित्रांनो, आज एक ऑगस्ट जर पाहिला गेला, आजचा दिवस महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कोणता? वर्ल्ड वाईड वेब डे है ना, ज्याची सुरुवात झाली एक ऑगस्ट पासून एकोणीसशे एकोणनव्वद पासून, तो दिवस आजचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आज आहे. आणखी एक गोष्ट म्हटलं की की आजचा एक ऑगस्ट हा आपण महसूल दिन म्हणून सुद्धा आपण साजरा करतो. ओके, ठीक आहे, चलो आपण जाऊया पुढे. आजचा पहिला प्रश्न पाहतोय म्हणजे कालचं ब्रेकिंग रॉक्स अँड वॉरियर्स हे पुस्तक कोण लिहिले, तर उत्तर होतं सुदीप्ता सेनगुप्ता. सुदीप्ता सेनगुप्ता हे त्याचं उत्तर आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. आजचा पहिला प्रश्न, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, असा प्रश्न विचारला तर आपल्याला लक्षात ठेवा, तर युपीएससी लक्षात ठेवा, युपीएससी है ना, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. आपण जर पाहायला गेलं, अभ्यास केला तर लक्षात असू दे की आपल्याला माहित असावं की की भारतीय राज्यघटनेअंतर्गत ही युपीएससी सिलेक्शन होतं आणि मोठमोठ्या I S I P S selection होतं. तर याचं उत्तर आहे प्रीती सुदान. लक्षात ठेवा, महेश सोनी यांनी राजीनामा दिला आणि प्रीती सुदान हे काय झाले, युपीएससीच्या अध्यक्ष झाले. ठीक आहे, दोन हजार बावीस पासून त्या दोन हजार बावीस पासून त्या युपीएससीच्या सदस्य आहेत आणि त्यांची जी बॅच आहे एकोणीसशे त्र्याऐंशी ला ते I S झाले होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॉइंट सुद्धा महत्वाचा आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं पूजा खेडकर जे आहे त्या पूजा खेडकरमुळे खेडकरमुळे युपीएससी अध्यक्ष महेश सोनी यांनी राजीनामा दिला होता आणि आज युपीएससी म्हणजे पूजा खेडकर यांना पूर्ण पदावरून निलंबित केलं गेलं आणि संपूर्णपणे त्यांना पदावरून दूर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक गोष्ट माहित असणे आवश्यक आहे, म्हणून एक नेक्स्ट पॉइंट आहे की ऑलिम्पिक मध्ये अंतिम सोळा मध्ये पोहोचणारी पहिली भारतीय टेनिसपटू कोण आहे? सानिया मिर्झा, मानिका बत्रा, साध्वी माधव, रजनी शर्मा. तर उत्तर आहे मानिका बत्रा, आहे ना मित्रांनो. मानिका बत्रा ऑलिम्पिक अंतिम मध्ये सोळा पोहोचणारी पहिली महिला आहे. फ्रान्सच्या पृथ्विका पावडेला हरवून तिने एकरी प्री क्वार्टर लक्षात ठेवायची फायनल मध्ये पोहोचणारी मनिका बत्रा पहिली भारतीय टेनिसपटू ठरली आहे. मित्रांनो, असं पहिल्यांदा घडलंय की आपण क्वार्टर फायनलला पोहोचलो आहे महिलांमध्ये, तिचं नाव आहे मनिका बत्रा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा.
की बत्तीस राऊंडमध्ये पोहोचली होती, लक्षात ठेवा. मनिका बत्रा ही भारतातील पहिली महिला टेबल टेनिस खेळाडू आहे जी I T T F मध्ये जागतिक क्रमांक चौथ्या चोवीसव्या स्थानावर आहे. किती? ट्वेंटी फोर्थ नंबरवरती, लक्षात ठेवा, चोवीसव्या स्थानावर आहे, म्हणजे इंटरनॅशनल टेबल टेनिस मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि त्यांना दोन हजार वीसचा दोन हजार वीसचा मेजर ध्यानचंद पुरस्कार सुद्धा मिळालाय, हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आपण घेऊया. भारतातील पहिले विंड टर्बाईन वीज निर्मितीसाठी स्थापन पहिले व्याघ्र प्रकल्प कोणते? म्हणजे म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, विंड टर्बाईन वीज निर्मितीसाठी स्थापन करणारे पहिले व्याघ्र प्रकल्प कोणते? तर उत्तर आहे पेरियार. कुठला आहे? पेरियार व्याघ्र प्रकल्प आहे, लक्षात. थेक्कडी येथे पेरियार व्याघ्र प्रकल्प आहे, लक्षात ठेवा, जे केरळ राज्यात आहे. कुठं? केरळ राज्यात आहे. आणि मित्रांनो, हे दहावे व्याघ्र प्रकल्प आहे भारताचे, लक्षात ठेवा. कितवे? दहावे. आणि नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस चौरस किलोमीटर मध्ये वसलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. एक पॉईंट महत्वाचा आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये केली, लक्षात ठेवा. पेरियारची कधी केली स्थापना? एकोणीसशे अठ्याहत्तर. दोनशे दोन हजार पेक्षा जास्त दोन हजार पेक्षा जास्त वनस्पती आढळतात इथे मित्रांनो. खूप पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. दोन हजार पेक्षा जास्त आहे ना. आणि आपण पाहायला गेलं तर खूप काही म्हणजे इको फ्रेंडली जे आहे ते सर्व गोष्टी ते निर्मित आहेत. आणि खासियत काय सर, की इथं विंड टर्बाईन वीज निर्मितीसाठी स्थापन करणारे पहिले व्याघ्र प्रकल्प पेरियार आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे, हा, पर्यावरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आयडिया है ना फॉर लाईफ लॉन्च कोणी केले? I I T Mumbai, I I T Delhi, I I T Madras यापैकी नाही, असा प्रश्न विचार लक्षात ठेवा. I I T दिल्लीने घोषणा केलेली आहे. I I T दिल्लीने केंद्रीय पर्यावरण मंत्री आणि वन हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव है ना, भूपेंद्र यादव लक्षात ठेवा है ना, भूपेंद्र यादव जे आहेत यांनी याची सुरुवात केली, यांनी त्याचं उद्घाटन केलं, लक्षात ठेवा, आणि घोषणा सुद्धा केली. या कार्यक्रम उद्देश काय सर? पर्यावरणास अनुकूल वर्तनाला प्रोत्साहन देणाऱ्या नाविन्यपूर्ण कल्पना गोळा करणे हा त्यांचा उद्देश आहे. ठीक आहे, पर्यावरणाला प्रोत्साहन देणे, मेन थिंग पर्यावरणाला प्रोत्साहन देणे. बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडिया ने मुंबई का कोणत्या देशाच्या अकादमीच्या सहकार्याने राष्ट्रीय बास्केटबॉल अकादमीची स्थापना केली आहे? सॉरी, स्थापना केली आहे, लक्षात ठेवा, कोणत्या राष्ट्रीय सहकार राष्ट्रीय बास्केटबॉल अकादमीची स्थापना केली आहे? खूप पॉईंट महत्वाचा की अमेरिका जो आहे ना, अमेरिकाने याची स्थापना केली. अमेरिका देशाचा जो फुटबॉल फेडरेशन आहे त्या फेडरेशनने आपल्या भारत देशामध्ये मुंबईमध्ये, खासियत करून सांगतो तुम्हाला, मुंबईमध्ये लक्षात ठेवा, मुंबईमध्ये त्यांनी ह्याची सुरुवात केली आहे. तीस मुले मेल आणि तीस फिमेलची सोय करणार आहेत ते, आणि त्यांना चांगलं इंटरनॅशनल लेवलचं त्यांना काय देणार आहे मित्रांनो, प्रशिक्षण देणार आहेत, त्यांच्या खायचा सर्व खर्च जो काही असेल, सर्व काय पद्धती असावा, प्रत्येक गोष्ट त्यांना शिकवण्याचं काम केलं जाणार आहे. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासाठी. ठीक आहे, हा इंग्लिश चॅनल पार करणारे सर्वात तरुण व सर्वात वेगवान प्यारा है ना प्यारा स्विमर भारतीय कोण ठरली आहे? तर उत्तर आहे जी आर राय या ठरले आहेत. मित्रांनो खासियत काय की अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै, ट्वेंटी एट आणि ट्वेंटी नाईन जुलै रोजी लक्षात ठेवा सतरा तास आहे की नाही, सतरा तास पंचवीस मिनिटं, किती सतरा तास पंचवीस मिनिटं, सतरा तास हा का पंचवीस मिनिटामध्ये ती लक्षात ठेवा इंग्लिश खाडी म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट पोहून पार करणारी पहिली तरुण आणि भारतीय तरुण आणि प्यारा ऑलिम्पिक मध्ये सगळ्यात पहिली व्यक्ती ठरणारी लक्षात ठेवा जी आर राय आहे. हे आपल्याला माहित असणं खूप पॉईंट महत्वाचं आहे. ऍक्च्युली एक नौदल कर्मचाऱ्याची मुलगी आहे जी पाल समुद्र विक्रम सुद्धा त्यांनी केला आहे. काय पाल जी समुद्रधनी आहे ती सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली आहे, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय म्हणतो तिला की इंग्लिश खाडी कोण आहे, जी आर आहे. ही पॅरा आहे लक्षात ठेवा, पॅरा ऑलिम्पिक म्हणजे पॅरा म्हणतो आपण ना, प्यारा आहे लक्षात ठेवायची गोष्ट. स्विमर अशी पहिली आहे, सगळ्यात तरुण आणि सगळ्यात वेगवान महिला ठरलेली आहे. काय म्हणजे जी आर राय लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न, नेक्स्ट पॉइंट, अलीकडेच व्ही व्यंकय्या एपिग्राफी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे व्ही वेद चलाम यांना तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, N I E N I E P I D आणि हॅन्स फाउंडेशनने टिंबटिंब बसेस लॉन्च केल्या, तर अपंग थेरपीच्या बसेस लॉन्च केल्या आहेत. मित्रांनो आपण थोडासा अभ्यास केला तर त्यांचं टार्गेट काय की डायबिटीस जे अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरण विभागाच्या अंतर्गत हंस फाउंडेशनने पूर्ण काम केलेलं आहे. ऍक्च्युली जर पाहायला गेलं नोएडा है ना, नोएडा, गाझियाबाद, बघा त्यांचं टार्गेट काय, गाझियाबाद, ओके दोन झाले, ठीक आहे, यांचं टार्गेट आहे कलकत्ता आणि मुंबईमध्ये ही बस घेऊन जायची आणि अपंग लोकांना मदत करणं हा त्यांचा उद्देश आहे. लक्षात ठेवा, अपंग मुलांना मदत, अपंग लोकांना मदत करणे आणि पूर्णपणे मदत करणे हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नोएडा, गाझियाबाद, कलकत्ता, मुंबई. ठीक आहे, अपंग थेरपी लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, छप्पनव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड मध्ये भारताला किती पदके मिळाले? तर मी सांगेल पाच पदके मिळाले. तर कोणकोणते? एक सुवर्ण, दोन रौप्य, एक कांस्य, वरील सर्व. टोटल पाच पदके. कोणकोणते? एक सुवर्ण भेटलं, दोन रौप्य आणि एक काय झालं कांस्य. ऍक्च्युली ही छप्पन्नावी, कितवी? छप्पन्नावी लक्षात ठेवा, फिफ्टी सिक्स्थ आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक रसायनशास्त्र ऑलिम्पिक स्पर्धा होत्या.
आहे ना, सौदी अरेबियातील, कुठं? सौदी अरेबियातील, लक्षात ठेवा, रियादमध्ये या स्पर्धा होत्या, लक्षात असू दे, रियादमध्ये. ठीक आहे. आणि त्यावेळेस जगात भारताचे अकरावे स्थान होते, एकूण त्र्याण्णव देशांचा सहभाग होता, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मग सर कोणाला गोल्ड मेडल गोल्ड मेडल मिळालं? महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या, जळगाव जिल्ह्यातल्या लक्षात ठेवा, पंकज सॉरी पंकज या मुलाला एक सुवर्ण पदक मिळालं. तो एकमेव मुलगा होता. आणि आपण जर बघितलं गेलं तर दोन रौप्य जे सॉरी रौप्य पदक, रौप्य पदक जर पाहायला गेलं, एक मुंबईचा आहे आणि एक तेलंगणा हैदराबादचा आहे, है ना. मुंबईचा कोण? आशिष बन्सल, लक्षात ठेवा, आशिष बन्सल नावाच्या मुलाला हे पदक, रौप्य पदक मिळालं, लक्षात ठेवा. आणि तेलंगणाचं जर आपण बघितलं गेलं तर लक्षात ठेवा, तेलंगणाचा पेसिना नावाच्या पोराला लक्षात ठेवा रौप्य पदक मिळालं. आणि मग आपल्याला प्रश्न असा आला, मुंबईतला कास सॉरी कांस्य पदक कुणाला मिळाला? तो सुद्धा मुंबईचा होता, त्याचं नाव होतं कश्यप, लक्षात ठेवा, कश्यप, है ना. सगळे पॉइंट कव्हर करायचे म्हणजे जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला डोक्यात बसावा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यात किती कोटी गुंतवणूक करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली निर्णय घेण्यात आला? लक्षात ठेवा, एक्क्याऐंशी हजार कोटीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मग काय काय सांगितलं तर लक्षात ठेवा, यांचं टार्गेट आहे कोकण, मराठवाडा आणि विदर्भात वीस हजार रोजगार निर्मिती करणे, हे सगळ्यात पहिला टार्गेट आहे, है ना, वीस हजार रोजगार निर्मिती. आणि वसतिगृह, आश्रमशाळा, विद्यार्थ्यांना अनुदान देणे. वसतिगृह है ना, लक्षात ठेवा, वसतिगृह, आश्रमशाळा या विद्यार्थ्यांना काय करणे, अनुदान देणे, हे त्यांचा एक टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे काय सांगताय, जुन्या जलविद्युत प्रकल्पाच्या आधुनिकीकरणास मान्यता देणे. जुने जलविद्युत प्रकल्प आहेत त्यांना मदत करणे आणि पुन्हा त्यांना काय करणे, री म्हणजे नवीन आधुनिकीकरण जुन्या जलविद्युत आहे ना, गरजेचे मित्रांनो जलविद्युत प्रकल्प लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि आदिवासी सहकारी सूतगिरण्या, बघा आदिवासी सूतगिर सहकारी सूतगिर आदिवासी सहकारी सूतगिरण्या ज्या आहेत ना, आहे ना, सूतगिरण्या ज्या आहेत ना, त्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज देणे, दीर्घ मुदतीचे कर्ज देणे, आहे ना, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि यंत्रमाग सहकारी संस्थांना अर्थसहाय्य करणे, यंत्रमाग लक्षात ठेवा, यांना काय करणे, आर्थिक सहाय्य करणे, हा की नाही, हे त्यांचं टार्गेट आहे. म्हणून एक्क्या-, किती एक्क्याऐंशी हजार कोटी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो असे सगळे पॉइंट्स खूप महत्वाचे असतात.
पुढे नेक्स्ट पॉइंट आहे ना, विकसित भारत at the rate two thousand forty seven नावाची योजना कशासाठी नीती आयोगाच्या योजना आयोगानुसार योजनेचा सुरू झाली आहे? काय? विकसित भारत at the rate two thousand forty seven नावाची योजना कशासाठी नीती आयोगानुसार योजनेचा सुरू झाली आहे? तर कारण काय सर? दरडोई उत्पन्नात वाढ हे त्यांचं टार्गेट आहे, है ना. ऍक्च्युली पाहायला गेलं त्यांचं टार्गेट आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजे भारत शंभरव्या वर्षी पदार्पण करेल तर त्यावेळेस आपल्या भारताचं तीस ट्रिलियन तीस ट्रिलियन डॉलरचा विकास झाला पाहिजे, अर्थसहाय्य झालं पाहिजे, हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो पुढे आणखी काय की भारताचं प्रत्येकाचं जे अठरा हजार प्रत्येकाचं म्हणजे अठरा हजार डॉलर पर्यंत प्रत्येक भारतीय व्यक्ती पोहोचला पाहिजे, ते सुद्धा त्यांचं दरडोई उत्पन्न टार्गेट आहे. ठीक आहे. नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात मित्रांनो? सर्वांना माहिती आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. सदस्य कोण असतात नीती आयोगाचे? तर सर्व राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री असतात. आणखी एक काय सांगतील नीती आयोगाबद्दल? ऍक्च्युली पाहायला गेलं की पदसिद्ध हे पद आहे, लक्षात ठेवा, आणि सुमन बेरी त्याच्या उप अध्यक्ष नीती आयोगाच्या दर पाच वर्षासाठी असतं. ही सल्लागारी संस्था आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ही भारतीय घटनेमध्ये याचा कलम कोणत्याही कलमांचा समावेश नाही. ठीक आहे. पुढे मित्रांनो, मिसेस एशिया पॅसिफिक वर्ल्ड दोन हजार चोवीस मुकुट कोणी पटकवला? तर उत्तर आहे नंदनी राजपूत यांनी पटकवला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न असा आहे की आसाम रायफलच्या डायरेक्टर जनरल पदी कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, विकास लखेडा यांची निवड झाली. आणि आजचा महत्वाचा प्रश्न तो म्हणजे काय, ओपन ए I, sorry मित्रांनो, इथे ओपन ए आय सर्वोत्तम शोध इंजिन म्हणून कशाचा शोध लावला? आपल्याला ऑप्शन सांगायचं आहे, सर्वोत्तम शोध इंजिन म्हणून कशाचा शोध लावलाय? गुगल जीपीटी, सर्च जीपीटी, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, आपण सगळे सगळे प्रश्न घेतो, पंधरा प्रश्न घेतो जे आपल्याला महत्वाचे आहेत आणि सर्वांनी याचा परिपूर्ण अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो. ठीक आहे. आपण आज एक ऑगस्ट आहे, आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो, आजपासून जरूर ताकदीने अभ्यास करा, सुरुवात करा. ओके, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.